MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
100 दिवसीय टिबी मुक्त भारत कार्यक्रम अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र राजूर येथे भव्य रॅली काढण्यात आली. माननीय डॉक्टर सागर जाधव सर तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर समीर there sir यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र राजूर येथे क्षयरोग जनजागृती रॅली काढण्यात आली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल चिखलीकर सर तसेच सरपंच मॅडम विद्याताई पेरकावार, ग्रामपंचायत सदस्य प्रणिताताई असलम यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीला सुरुवात केली. 2 आठवड्यापेक्षा जास्त दिवसाचा खोकला, वजनात घट होणे, थुंकीवाटे रक्त बाहेर पडणे, भूक मंदावणे, रात्री ताप येणे, घाम येणे, मानेवर गाठी येणे इत्यादी लक्षणाबाबत लाऊडस्पीकर लावून प्रचार व लोकजागृती रॅली काढण्यात आली. जास्तीत जास्त संशय शोधून त्यांच्या तपासण्या करून त्यांना लगेच औषधोपचारासाठी आणणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. जास्तीत जास्त संशयितांनी आपल्या तपासण्या कराव्या व आरोग्य विभागाला सहकार्य करावे, असे आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चिखलीकर यांनी केले. या रॅलीच्या यशस्वीतेकरिता वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षक मारुती पुनवटकर, आरोग्य सहाय्यक श्री किरण तुळजापुरे, औषध निर्माण अधिकारी सुरेश सर, STLS Nita Batkule madam, Ruikar sister तसेच सर्व आशा वर्कर यांनी परिश्रम घेतले.
India versus TB. TB हारेगा, देश जीतेगा.